करी सगळीच मंडळी उपस्थित आहेत. आणि माईक सिस्टीम वाल्या भाऊलाही धन्यवाद, तुमची सुद्धा सिस्टीम छान आहे. फक्त विको कमी करून बेस आणि ट्रबल चांगला द्या. छान तुम्ही हे करता, आवाज दाबू नका, आवाज मोकळ्या मनाने सोडा, नाही तर अगोदरच बीड जिल्ह्याचा आवाज दाबण्याचा प्रयत्न चालू आहे. आवाजाला मोकळं करा जरा, आवाज चांगला करा, अधून मधून शिट्ट्या देऊ नका. आज तेव्हा छान असा मंडप दिलाय, सुंदर मंदिर आहे. या ठिकाणी सर्व तरुण बांधव, माता भगिनी, पुरुष मंडळी सर्वांचीच उपस्थिती आहे. आपल्याला जेवायला सुद्धा चपाती भाजी, इकडं काला म्हटलं की चपाती भाजी केंद्रे बाबा, आमच्याकडं बुंदी आणि चिवडा असतो, पण तुमच्याकडं चपाती ती आमटी, हे ज्या त्या भागामधली एक प्रथा आहे. सगळ्याला काला झाला की जेवण आहे. सर्वांनी आमच्या या सर्व सानप परिवाराने खूप छान नियोजन केलंय, त्याबद्दल त्यांना पुन्हा एकदा धन्यवाद. विठ्ठल विठ्ठल. हा परिसर मुळातच पुण्यवान आहे. 12 ज्योतिर्लिंग आहे, त्यापैकी एक ज्योतिर्लिंग म्हणजे परळीच्या वैद्यनाथ. हा वैद्यनाथाचं मंदिर आहे, देश जग प्रसिद्ध आहे. ते एक नाथ आणि दुसरे नाथ म्हणजे गोपीनाथ मुंडे, त्याच्यामुळे आपल्याला मिळालेली ओळख. त्याच्यामुळे हा परळी परिसर, घाटनांदूर असेल हा परिसर आहे. नेत्याच्याही यांनी आपलं नाव आहे, देवाच्या यांनी नाव आहे आणि संतामुळेही नाव आहे. म्हणजे माधव बाबा मोळवणकर हे सुद्धा महान संत झालेत. संत भगवान बाबा असे अनेक संतांच्या पदस्पर्शाने पुनीत आणि पावन झालेला हा परिसर आहे. कार्यक्रमाचं हे 25वं वर्ष आहे, म्हणजे रौप्य महोत्सव आहे. सानप साहेबाकडे बसल्यावर त्यांनी सांगितलं की आम्ही दरवर्षी सगळेजण हे सानप परिवार, सगळे लोक बरं का, सगळ्यांचेच नाव आता गेलं नाही, पण सर्वच सानप परिवार, सगळ्याचं योगदान तन मन धनाने सगळेच फार छान आणि उत्कृष्ट आपण कार्यक्रम एकत्रित येऊन करतात, हे फार महत्वाचं आहे. 25 वर्षापासून महाराष्ट्रातील दिग्गज महाराज मंडळी आपण छान असे कार्यक्रम केलेले आहेत. संत भगवान बाबा कायम म्हणायचे, प्रपंच केला तरी दृष्ट लागेल असा करावा आणि परमार्थ केला तरी दृष्ट लागेल असा करावा, असा छान परमार्थ आपण या ठिकाणी हा कार्यक्रम ठेवलेला आहे. तेवढेच गुणवानाची खाणच आहे हा परिसर, म्हणजे गायक वादक एका चढ एक एका होणी बळी रे, असंच पाहिजे हो. सौंदर्य पाहिजे त्या कार्यक्रमाचं, प्रफुल्लितपणा पाहिजे. फार छान सगळं नियोजन. हनुमानजीचं मंदिर आहे आणि त्या निमित्ताने हा कार्यक्रम आपला 25 वर्षापासून चालू आहे. आता 25वं वर्ष निमित्ताने आपल्या हिंदू धर्माचं सर्वात मोठं दैवत म्हणजे बजरंग बली आहे.
कुठलंही शुभ कार्य करायचं असेल तर अगोदर हनुमानजीचं दर्शन घेतात. नवरदेवाला हळद लागली लग्न लावायचं असलं तरी पहिला नवरदेव पारावर न्यावा लागतो, नंतरच विवाह होतो. म्हणून असं बजरंग बली बलाची देवता आहे. असं एकही गाव नाही की ज्या गावामध्ये हनुमानजीचं मंदिर नाही. प्रत्येक गावात रामाची विठ्ठलाची मंदिरं नसतील, पण असं एक गाव नाही की जिथे हनुमानाचं मंदिर नाही. हनुमानजी म्हणजे भगवान शंकराचाच अवतार आहे बरं का हनुमानजीचा. ध्वजस्तंभावरी वानरू तो मूर्तिमंत शंकरू. महाभारतामध्ये श्रीकृष्ण परमात्म्याने ज्या अर्जुनाच्या रथाचं सारथ्य केलं होतं त्या रथावर हनुमानजी होते, म्हणून संरक्षण होतं. हनुमानजी म्हणजे शंकराचा अवतार आहे. आणि का हनुमानजीने आपलं शंकराचा अवतार हनुमानजीचा. मग पार्वती म्हणले, देवा मलाही तुमच्या बरोबर यायचं. पार्वती म्हणले, मी काय आळंदी पंढरपूर पैठणला फिरायला चाललो नाही, अन्न वस्त्र निवारा या तिन्हीची गरज लागणार नाही असा अवतार मी घेणार आहे, तू कशाला येते? पण स्त्री हट्ट, बाल हट्ट आणि राज हट्ट हा कठीण असतो. पण पत्नीच्या हट्टापुढं चांगल्या चांगल्या पुरुषाचं काहीच चालत नाही. तुम्हाला महिला का साध्या वाटल्या का? नाही. बाईच्या डोक्यात आलं ना, महिला मंडळ फार हुशार, दारुड्याचा संसार करतील, पण बाईचं डोकं जर फिरलं ना.